नाभिकवीर हुतात्मा भाई कोतवाल, जीवा महाले, शिवा काशीद या विभूतींना प्रथम मानाचा मुजरा. आजच्या सत्कार मूर्ती नाभिक समाजाचं पालकत्व घेतलेल्या भाजपच्या आमच्या बहीण अनुराधाताई, त्या अगोदर नाभिक समाजाचे मोठे बंधू म्हणून नाभिक समाजाच्या सतत पाठीशी उभे असणारे आमचे भाऊ सुहास भाऊ, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले आमच्या वडिलांचे सोबतचे सहकारी पाथरीकर काका, या व्यासपीठ आणि इतर सन्माननीय व्यासपीठ. आम्हाला म्हणजे नाभिक समाज हा मूळचा हिंदुत्वाची कास धरलेला समाज. हिंदुत्वाची कास जरी धरलेली असली तरी कुणाच्याही विश्वासाला धोका न देणारा समाज. हेच अगोदर आम्हाला वडीलकीच्या नात्यानं बागडी राणांनी आमच्यावर मायेचं सप्पर ठेवलेलं होतं. त्यानंतर आज त्याच्या पाठोपाठ ताईसुद्धा भाऊसुद्धा नाभिक समाजाला अंतर देत नाही हे केलेल्या नाभिक समाजासाठी वेगवेगळ्या विकास कामांवरनं दिसून येते. यापुढे सुद्धा ताई भाऊ नाभिक समाजाला कुठलंही अंतर देणार नाही आणि नाभिक समाज सुद्धा त्यांनी दिलेल्या जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाडेल याचा विश्वास मी महाराष्ट्र नाभिक महामंडळ जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्हाला देऊ इच्छितो. फक्त एवढं आहे की आपली व्यक्ती पुढे गेली की कुटुंबातल्या अपेक्षा वाढतात. समाजाच्या वतीनं, जिल्ह्यातील सर्व समाजाच्या वतीनं आणि पुन्हा राज्यात मान्य फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात सरकार स्थापन झालं, त्यामुळं आमच्या समाजाच्या आणखीनच जिल्ह्यात अपेक्षा वाढल्यात आणि त्या नक्कीच पूर्ण होतील ही सुद्धा अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं ताई एक जिल्ह्यातील समाज बांधवांच्या मी प्रत्येक मतदारसंघातील आमदारांचं आम्ही सत्काराचं नियोजन केलेलं आहे. त्यातल्या पहिल्या सत्कार मूर्ती आपण आहात. या दृष्टिकोनातून छोटा समाजातील एक छोटासा घटक असलेला, विश्वासू घटक असलेला माझा नाभिक समाज, या समाजाच्या बाबतीत माननीय फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना केशशिल्पी महामंडळाची घोषणा करून मी मागच्या सरकारच्या काळात तत्काळ 50 कोटींची घोषणा सुद्धा केली होती, अंमलबजावणी केली. त्याबद्दल फडणवीस साहेबांचे, भारतीय जनता पक्षांच्या सर्वांचे मी महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष या नात्यानं आभार व्यक्त करतो. आज त्याच केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये त्याला स्वायत्तता नसल्यामुळं ओबीसीच्या माध्यमातून आहे, ओबीसी महामंडळाच्या माध्यमातून त्या केशशिल्पीच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यामध्ये 2 जणांना लाभ मिळवून द्यायचा प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात झाला आहे. त्याचं कारण एक आहे की पूर्ण राज्यात कुणीही लाभ घेऊ शकला नाही. त्याच्यामध्ये ज्या 2 जाचक अटी आहेत ताई, तेवढ्या जर तुमच्या प्रयत्नानं जर रद्द करता आल्या, त्याच्यासाठी जे गॅरंटरची अट आहे त्याला एक तर गॅरंटर नोकरदार लागतो किंवा शेतीवाला लागतो. जर माझा समाज जर शेतीवाला असता किंवा सरकारी नोकरीत असता तर ते 1 लाखासाठी त्या केशशिल्पी महामंडळात गेलाच नसता असं माझं मत आहे. तेवढी एक अट रद्द केली तर व्यवसायाच्या दृष्टिकोनातून माझ्या समाजाला ते 1 लाख रुपये घेता येऊ शकतील एवढी एक विनंती आहे. आणि त्या केशशिल्पीच्या बजेटमध्ये वाढ व्हावी, आमच्या समाजाचे जे मोठे मोठी मंडळी आहे त्यांच्यापैकी कुणाची तरी त्याच्यावर पदाधिकारी म्हणून नियुक्ती व्हावी ही एक विनंती आहे. त्यानंतर आपल्या देशाचे स्वाभिमानी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या महत्वाकांक्षी योजना आहे केशशिल्पी, हातावरील कारागिरांच्या मदतीसाठी केशशिल्पी नावाची जी योजना आहे त्या केशशिल्पी योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाभिक समाजाच्या सर्व बांधवांचं ट्रेनिंग झालेलं आहे. संपूर्ण बांधवांना पूर्ण राज्यामध्ये किट सुद्धा मिळालेले आहे. अपवाद फक्त संभाजीनगर जिल्ह्याचा आहे. तर कृपया आपण माननीय जिल्हाधिकारी, माननीय विभागीय आयुक्त यांच्याशी बोलून की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये किट वाटप, प्रशिक्षण आणि 1 लाखाच्या त्या निधीसाठी काय अडचणी याबद्दल आमच्या समाजाची सोडवणूक कराल ही एक मोठ्या बहिणीच्या नात्यानं अपेक्षा. त्याचप्रमाणे शासनानं माननीय फडणवीस साहेबांच्या कार्यकालामध्ये महाज्योती नावाची संस्था, जशी मराठा समाजासाठी सारथी, SC समाजासाठी बार्टी, मातंग समाजासाठी मार्टी, तशी OBC NT समाजासाठी महाज्योती नावाची संस्था, तिचं मुख्यालय नागपूरला आहे. आणि आपलं नशीब असं की माननीय सावे साहेब त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी वेळोवेळी आपल्या समाजाच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी आपल्याला सहकार्य केलेले आहे. पण त्याच्यामध्ये महाज्योतीमध्ये गेल्या 3 वर्षापासून 10वी उत्तीर्ण झालेल्या आणि सायन्सला ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना जो टॅब मिळालेला नाही, त्या टॅब का मिळालेला नाही, निधी जर नसेल तर निधीची उपलब्धता माननीय मुख्यमंत्री साहेबांशी बोलून आपण करून द्याल एवढी एक विनंती आहे. त्यानंतर माननीय आमच्या वडीलकीच्या नात्यानं आमच्या डोक्यावर हात ठेवणारे माननीय बागडे साहेब, महामहिम राज्यपाल राजस्थान यांच्या प्रयत्नातून हुतात्मा स्मारक बोरगाव अर्ज येथे 10 लाखाचा निधी मंजूर झाला होता. त्या 10 लाखाच्या निधीचं काम थांबलेलं आहे. आपल्या कार्यकालात पूर्ण होऊन आपल्याच हातानं त्याचं उद्घाटन होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यानंतर शेवटच्या 2 मागण्या आहेत. मतदारसंघातील वारेगाव, किनगाव, आळंद, बाबरा, लाडसावंगी, करमाड, चिकलठाणा या ठिकाणी सामाजिक सभागृह आणि अभ्यासिका, तसेच फुलंब्री शहरातील राष्ट्रसंत सेनाजी महाराजांच्या मंदिरासमोरील जागेवर याच जागेवर सभागृह उपलब्ध व्हावं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, होता जीवा म्हणून वाचला शिवा, छत्रपती शिवरायांसाठी स्वतःच्या प्राणाची आहुती देणारे वीर जिवाजी महाले यांचं स्मारक इथेच नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारी जर झालं तर आम्हालाही असं वाटेल की शिवाजी महाराजांसाठी जीव देणाऱ्यांच्या महात्म्याचं स्मारक त्यांच्या शेजारी झालं तर शेवटपर्यंत जसा मराठा समाजासोबत नाभिक समाज आहे तसा सुद्धा इथं सुद्धा ती प्रचिती येणाऱ्या जाणाऱ्यांना मिळेल, ही एक अपेक्षा आहे.
त्यानंतर आमच्या मराठवाड्यातील नाभिक समाजाचं सगळ्यात मोठं कार्यालय आणि अभिमानाचं प्रतीक असलेलं संत सेना शिक्षण प्रसारक मंडळ जे सिडकोमध्ये स्थित आहे, त्या सभागृहामध्ये अभ्यासिका सभागृह आणि ओबीसी विद्यार्थी वसतिगृहासाठी निधीची तरतूद आपण करण्यासाठी प्रयत्न कराल ही एक अपेक्षा करतो. सगळ्यात शेवटचं, आता एका वक्त्याने सांगितलं होतं, राजकीय पक्षांच्या सभा दरम्यान राजकीय